थंबनेलवरून तुम्ही ओळखलंच असेल की आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये काय तयार करणार आहोत ते. तर इथे मी अर्धी वाटी चिंच घ्यायला लावलेली आहे. हो, घ्यायला लावलेली आहे, कारण आजची रेसिपी मी तयार करणार नाही आहे, तर आजची रेसिपी मुलं तयार करतील. अर्धी वाटी इथं चिंच घेतलेली आहे आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. छान खलबत्त्यामध्ये कुटायचं आहे चिंच. थोडीशी कडक असेल तर थोडीशी पाण्यामध्ये भिजवून घेतली तरीही चालेल, पण थोडीशी पाण्यामध्ये भिजवायची आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. इथं छान गूळ टाकलेला आहे आणि आमचा आज वरद रेसिपी करून दाखवत आहे, त्यामुळं थोडीशी ताकद कमी पडते, नो प्रॉब्लेम, थोडासा तो करेल, थोडासा मी करेल. तर आपली ही लहानपणीची रेसिपी आहे, म्हणजे जवळजवळ 30 एक वर्षापूर्वी आपण अशा गोष्टी करून खायचो आणि त्यामधून खूप आनंद मिळवायचो आणि व्हिटॅमिन्स खूप मिळवायचो मेन म्हणजे, कारण त्यावेळेस आपल्याला असं माहिती नव्हतं की हिमोग्लोबिन कमी पडतं किंवा मग कॅल्शियम कमी पडतं की अशा गोष्टी खाल्ल्यामुळं. आजकालच्या मुलांमध्ये ही डिफिशियन्सी खूप आहे, कॅल्शियम कमी आहे, B12 कमी आहे, त्यामुळं त्यांना सतत तोंड येणं किंवा मग रक्त कमी होणं, हिमोग्लोबिन कमी असल्यामुळं अशक्तपणा येणं, वीकनेस त्यांना असं फील होत असतो नेहमीच. तर अशा गोष्टी नॅचरल पद्धतीने तयार करून त्यांना जर अशा खायला दिल्या तर काही खूप आवडीने खातात आणि व्हिटॅमिन्सचीही कमी होणार नाही. तर गूळ आणि चिंच आणि थोडंसं मीठ टाकून आपण हे छान कुटून घेतलेलं आहे आणि आता वरद त्याचे गोळ्या तयार करत आहे. तुम्हाला ज्या आकाराच्या गोळ्या तयार करायच्या आहेत तुम्ही त्या करून घ्या. इथे पिठी साखर त्याला दिलेली आहे, तर अर्धा चमचा पिठी साखरमध्ये आपल्याला ह्या चिंचेच्या गोळ्या छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि आजचा व्हिडिओ हा वरद स्पेशल आहे आणि आता सुट्ट्या लागलेल्या आहेत, उन्हाळी सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर अशा पद्धतीने त्यांना छान नवनवीन रेसिपीज ही शिकायला मिळतील. तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर छान आपण पिठी साखरमध्ये घोळून घेतलेल्या आहेत चिंचगोळ्या आणि त्याला टूथपिक लावलेल्या आहेत, म्हणजेच त्या लॉलीपॉपसारख्या ते खाऊ शकतील. मस्त आपलं चिंचेची गोळी रेडी आहे आणि खूप मुलांना आवडलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका छानशा नवीन रेसिपीमध्ये. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.